प्रथमतः मी आज गुरुपौर्णिमेच्या या शुभ मुहूर्तावर आणि शुभ दिवशी आपणा सर्वांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि आज जो हा स्नेह मेळावा कडेगाव पलूस तालुक्यातील जे भारती विद्यापीठाच्या परिवारातील जे सदस्य आहेत, ज्यांनी भारती विद्यापीठामध्ये अनेक वर्ष, काही जणांनी कदाचित वीस वर्ष, काही जणांनी पंचवीस, काही जणांनी तीस आणि काही जणांनी अक्षरशः पस्तीस वर्ष ही सेवाकाल अत्यंत चांगल्या पद्धतीने केली आहे. भारती विद्यापीठाची आणि भारती विद्यापीठाच्या माध्यमातून समाजाची जी से सेवा केलेली आहे, अशा अनेक सेवानिवृत्त झालेल्या लोकांना आज आम्ही आवर्जून या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने इथून एकत्रितपणे बोलवण्याचा एक निर्णय घेतला आणि त्याला आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने दाद दिली. मी खरं तर आजचा हा कार्यक्रम दोन्ही तालुक्यातील लोकांना एकत्रित आणण्याचा होता. आपले भारती विद्यापीठाचे संस्थापक आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या या स्मारकाच्या ठिकाणी आपण सगळ्यांनी यावं आणि एक पुन्हा जुन्या आठवणी आदरणीय साहेबांच्या असतील, भारती विद्यापीठाच्या आपल्या कारकिर्दीच्या असतील, या घेऊन एक चांगल्या भावनेने आणि एका आनंदाच्या वातावरणात आपण या ठिकाणी परत या ठिकाणी एका वेगळ्या दृष्टीने हे नातं तुमचं आमचं घट्ट व्हावं या दृष्टीने खरं तर आजचा हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. वास्तविक पाहता येणाऱ्या दिवसात पुण्यामध्ये आम्ही पुन्हा एक असा स्नेह मेळावा सहकुटुंब आणि सहपरिवार, कारण अनेक आपले असे सेवक आहेत ज्यांची पत्नी, मुलं किंवा ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांचे मिस्टर असतील, त्यांची मुलं असतील, हे आज भारती विद्यापीठाचे नकळत घटक राहिलेले आहेत. अनेक भारती विद्यापीठाच्या परिवारातली सुद्धा मुलं ही भारती विद्यापीठात शिकली, लहानाची मोठी झाली त्या परिसरामध्ये, आणि म्हणून त्यांचाही आम्हाला तेवढाच अभिमान आहे. मनापासून आनंद वाटतो, छाती फुलते जेव्हा साहेबांनी एखाद्या कडेगाव तालुक्यातील किंवा पलूस तालुक्यातील एका व्यक्तीला पस्तीस वर्षापूर्वी भारती विद्यापीठात शिपाई म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि जेव्हा त्याच शिपाईची किंवा त्या आमच्या परिवारातल्या सदस्याची मुलं ही मोठी होतात, जी भारती विद्यापीठात शिकतात आणि एके दिवशी ते गृहस्थ आम्हाला पेढे देऊन जातात की साहेब, मुलगा हा इंजिनिअरिंग भारती विद्यापीठात झाला आणि आता तो पर्सिस्टंट नावाच्या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर म्हणून इंजिनियर काम करतोय, त्याला महिन्याला दीड लाख रुपये पगार.
हे सगळं आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या दूरदृष्टीमुळे, साहेबांचं असणारं दातृत्व आणि तदनंतर आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर असतील, आदरणीय वहिनी साहेब असतील आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने जी जबाबदारी या सर्व मंडळींनी माझ्यावर सुपूर्द केली आणि माझ्याबरोबर काम करणारे जे भारती विद्यापीठात असणारे विद्यमान सगळे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हे करू शकलो. याच्या मागे साहेबांची प्रेरणा, आदर्श, आदरणीय मोहनराव कदम दादांचं सुद्धा सातत्याने मिळणारं मार्गदर्शन, या सगळ्या गोष्टींची सांगड आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आज जे आपले दोन कलाकार आहेत या दोघांचंही एक मी आवर्जून कौतुक करेल, कारण संयो संजो संज्योतिता, बरोबर ना, त्यांचं नाव जरा कठीण आहे, जगदाळे ह्या आपल्या अंबकच्या आहेत आणि म्हणून मला असं वाटतं तुम्ही त्यांना टाळ्या वाजवून खरं तर त्यांचं दाद दिलं पाहिजे. आणि त्या भारती विद्यापीठ मातोश्री बायाबाई कन्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी राहिलेल्या आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये फार प्रसिद्ध नाव आहे आणि आपण मगाचपासून त्यांच्या संपूर्ण गाण्याचा या ठिकाणी आनंद घेताय. कदाचित अनेकांना माहित असेल, अनेकांना माहित नसेल, म्हणून ही माहिती दिली की आपल्याच कडेगाव तालुक्यातल्या अंबक गावची ही कन्या आहे आणि आपली विद्यार्थिनी आहे आणि तिने महाराष्ट्रामध्ये आज फार मोठं नाव तिच्या कर्तृत्वाने कमवलेलं आहे. तसंच आपले दुसरे गायक शुभम सातपुते हे चिंचणीचे आणि म्हणून आज चिंचणीच्या आपल्या या ठिकाणी असणाऱ्या श्रीपतराव कदम महाविद्यालयामध्ये त्यांनी त्यांचं शिक्षण घेतलं. आणि मग आपल्याला सर्वांना आठवत असेल दहा बारा वर्षापूर्वी जे मला वाटतं एक कार्यक्रम व्हायचा, त्यात त्यांनी त्यांचा क्रमांक पटकवला आणि त्यांचंही नाव महाराष्ट्रामध्ये फार प्रसिद्ध आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की बाहेरचे संगीतकार नाही तर आपल्या कडेगावच्या मातीतले संगीतकार आणून आजच्या या शुभ दिवशी आपल्या लोकांचं आणि आपल्या लोकांच्या समोर खरं तर त्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं कौतुक झालं पाहिजे. त्यांच्या जोडीला अनेक त्यांचे सहकलाकार आहेत. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं खरं कौतुक करावं या निमित्ताने मी अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. दोन गोष्टींचा उल्लेख करेल. एक म्हणजे या ठिकाणी आज बऱ्याच दिवसांनी असा स्नेह मेळावा घेण्याचा एक योग आला. स्नेह मेळावा घेण्याचं कारण म्हणजे आपल्या साहेबांचं आकस्मिक दुःखद निधन दोन हजार अठरा साली झालं आणि पहिले दोन वर्ष तुमच्यासारखा आम्हा कदम कुटुंबाच्या सदस्यांना किंवा भारती विद्यापीठातल्या पदाधिकाऱ्यांना खरं पहिले दोन वर्ष काहीच सुचत नव्हतं. दहा मेचा कार्यक्रम असो, सव्वीस एप्रिलचा कार्यक्रम असो किंवा भारती विद्यापीठाचा कुठलाही कार्यक्रम होत असताना प्रत्येक क्षणोक्षणी आपणा सर्वांना कदम साहेबांची आठवण येत होती, त्यांच्या भाषणांची आठवण येत होती, साहेबांची बोलण्याची शैली आणि प्रत्येकाला प्रेमाने असो किंवा रागवून असो नावानिशी ते साहेब काय काय बोलायचे हे सगळं आपल्याला आठवण येतं.
पहिले दोन वर्ष काही कार्यक्रम आम्ही घेऊ शकलो नाही, कुणाची घेण्याची फार इच्छा नव्हती. आणि तदनंतर पुन्हा करोनाचा हा एक प्रादुर्भाव आपल्यामध्ये आला आणि त्या प्रादुर्भावामुळे सुद्धा एक बराच म्हणजे सार्वजनिक कार्यक्रमांना, शैक्षणिक व्यवस्थाला, आपल्याला आठवतं कॉलेजेस शाळा बंद होती, त्यात सुद्धा work from home, learn from home हे सगळे नव्या संकल्पना चालू होत्या. आणि अशा परिस्थितीत या ठिकाणी मागचे तीन चार वर्षाचा हा पाच वर्षाचा कालावधी गेला. मी आपल्याला माहिती आहे की साहेबांच्या पाठोपाठ लोकांच्या आणि पलूस कडेगावच्या सर्वसामान्य लोकांच्या जनतेच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साहेबांचा हा समाजकारणाचा आणि राजकारणाचा वारसा सुद्धा मी पुढे भारती विद्यापीठाच्या बरोबरीने पुढे चालू शकलो शकलो आणि त्यात या पाच वर्षाच्या कालावधीत अनेकांनी मला आधार दिला. आदरणीय दादांचं मार्गदर्शन होतं, आई साहेबांचं होतं, आदरणीय या ठिकाणी डॉक्टर शिवाजीराव कदम सरांचं मुलाचं मार्गदर्शन मिळालं आणि म्हणून भारती विद्यापीठ आणि समाजकारण राजकारण हे या ठिकाणी करू शकतो. राजकारणामध्ये काय घडलं आपल्याला सर्वांना माहिती, इलेक्शन झालं, सरकार झालं, राज्यमंत्री झालो आणि पुन्हा जे घडायचं होतं ते घडलं. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या प्रवासात तुम्ही सगळी मंडळी आमच्या सर्व प्रसंगात उभे राहिलेले आहात, सुखदुःखात उभे राहिलेले आहात. अशा प्रसंगाच्या निमित्ताने आज कौटुंबिक नातं, कारण साहेबांनी एक संस्कार आमच्यावर घातलेले आहेत आणि त्याचं पालन आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. जे साहेबांच्या कठीण काळात उभी होती अशा भारती विद्यापीठाच्या संघर्षाच्या काळात किंवा साहेबांच्या व्यक्तिगत जीवनाच्या संघर्षाच्या काळात अशा लोकांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबांना सुद्धा सांभाळण्याचं काम आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी केलं. आणि म्हणून तुमच्याही पिढीतले, तुमच्या कुटुंबातली जी पुढची पिढी, त्यांना सुद्धा पुण्याला आम्ही एकत्रित या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवणार आहे. त्या कार्यक्रमाला वहिनी साहेब असतील, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर असतील, कारण पुढच्या पिढीला सुद्धा कळलं पाहिजे शेवटी की पलूस कडेगाव काय होतं, भारती विद्यापीठ काय होतं आणि भारती विद्यापीठाच्या माध्यमातून आज ही संस्था, ज्या संस्थेमध्ये तुम्ही सुद्धा सगळ्यांनी मोठं योगदान दिलंय, आज ती संस्था कुठे पोहोचली. भारती विद्यापीठात सुद्धा आपण फार मोठे बदल येणाऱ्या काळात करत आहोत. शालेय शिक्षणामध्ये असतील, उच्च माध्यमिक शिक्षणामध्ये असतील, आणि यामध्ये सुद्धा आता नव्या पिढीतले जे सेवक आहेत ते सुद्धा आपल्या सगळ्या एका चांगल्या संस्कारातून चांगलं काम करतायत. म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे, आज निश्चितपणे इथे बोलण्याचं एक कारण फार वेगळं भावनिक होतं आणि यातून एक पुन्हा मी सांगितल्याप्रमाणे, कारण बरेचशा लोकांनी पुण्यात आपली सेवा केलेली आहे, आपल्याला आठवत असेल, कारण सुरुवातीची भारतीय विद्यापीठाची स्थापना, सुरुवातीचे कॉलेजेस, बऱ्याच लोकांचा कारकीर्द कदाचित पंच्याण्णव नव्वद नव्याण्णवच्या नंतर अनेक लोक कधी काही नवी मुंबईमध्ये काम केलं असेल, काही सांगलीमध्ये काही लोकांनी काम केलं असेल. या सगळ्या बाबतीत मला एवढंच सांगायचं आहे की हे तुमचं आमचं भारती विद्यापीठाचं आपलं नातं हे प्रत्येकाच्या आणि विशेषतः माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहील, जसं साहेबांचं होतं, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. आणि हे नातं अधिक मजबूत करण्याकरता आजची ही सुरुवात आम्ही करत आहोत आणि त्या सुरुवातीला तुम्ही सगळ्या लोकांनी खूप चांगली दाद या ठिकाणी दिली, म्हणून मी जे थेट सेवेत असणारी मंडळी होती आज त्यांनाच फक्त आम्ही बोलवलं. पण पुन्हा एकदा सांगतो की माझी इच्छा आहे पुढच्या पिढीशी, पुढच्या तुमच्या जे काही चिरंजीव असतील, मुली असतील, जावई असेल, ना सुनबाई असतील आणि नातवंड कुणाला झाली असतील, ही सगळी जी काही तिसरी सुद्धा पिढी असेल, निश्चितपणे मला खात्री आहे काही लोकांचे चेहरे पाहिले तर आणि वय वयाचा अंदाज घेतला तर ना तर या ठिकाणी तिसरी पिढी सुद्धा झाली असेल. या सगळ्यांची एक नातं पुढं कायमचं आपल्या सगळ्यांचं राहिलं पाहिजे. आज जास्त वेळ मी हे करणार नाही, कलाकारांची फक्त एक दिलगिरी व्यक्त करतो. आज आम्ही सगळ्या आमच्या आलेल्या सेवकांचा सत्कार आम्ही ठेवलेला आहे आणि पुन्हा मी सांगितलं पुण्यात एक मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्याला निश्चितपणे संस्थेतले आणि कदम कुटुंबातले इतर ज्येष्ठ लोक असतीलच. तर तुमचं पुढे अर्धा तासासाठी गाणं चालू द्या. प्रत्येकाला इथं बोलवून जर आम्ही सत्कार केला तर प्रचंड वेळ जाईल आणि मला वाटतं थोड्या वेळानंतर सगळ्यांना भूक लागायला सुरुवात होईल आणि म्हणून मी तिथे येणार आहे, तुम्ही जिथं बसलेल्या ठिकाणी आहे तिथं मी येऊन तुमचा सत्कार करणार एवढंच या ठिकाणी आज करेल. फक्त संगीत चालू राहील, जिथं मी येईन बाकी कुणी हलू नये, उठू नये, कारण कलाकारांचाही अवमान नको. तेही आज आपल्यासाठी आवर्जून इथं उपस्थित राहिले. ज्या खुर्चीवर येईल मी त्या व्यक्तीपासून आम्ही सुरू करू आणि मग एक प्रातिनिधिक दोन स्वरूप सत्कार मला असं वाटतं दादांच्या हस्ते घेतले आपण, मला वाटतं दोनच सत्कार आम्ही दादांच्या हस्ते इथे घेणार आहोत आणि बाकी सगळ्या मंडळींचे सत्कार मी तिथे येऊन या ठिकाणी करणार आहे. आणि एकदा शेवटच्या रांगेतल्या आमच्या परिवारातल्या सदस्याचा सत्कार झाला की मग काही लोकांना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत स्टेजवर, तो थोडक्यात आपण कार्यक्रम वीस पंचवीस मिनिटात उरकूया. आणि सगळे पावसात या ठिकाणी आलात. खरं तर ग्रामीण भागात शेतकऱ्यांसाठी शेती ही फार महत्वाची असते आणि आपल्या काळी मा काळी मातीसाठी गुरु हे वरुण राज असतं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि काळ्या मातीसाठी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कडेगाव तालुक्याला, दुष्काळी तालुक्यांना, सांगली जिल्ह्याच्या वरुण राजाने आजच्या निमित्ताने भरभरून आशीर्वाद दिलेत आणि ते जे आशीर्वाद देत असताना सुद्धा पावसात तुम्ही छत्री घेऊन का आलाय? मी पाहिलं दोघा तिघांना टू व्हीलरवर छत्री, मागच्याने छत्री पकडली होती आणि पुढचा गाडी चालवत होता. अशा पद्धतीने तुम्ही सगळे आलाय, तुमच्या मनापासून स्वागत करतो आणि धन्यवादही मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.